भामरागड तालुक्यातील कियेर गावात माजी पंचायत समिती सभापती सुखराम मडावी यांच्या हत्या प्रकरणासह दिरंगी फुलनार जंगलात चकमकीत सी साठ जवान महेश नागुलवार या जवानाचा बळी घेताना झालेल्या चकमकीत सक्रिय सहभाग असलेल्या दोन जहाल माओवाद्यांना पोलिसांनी आरेवाडा जंगलात अटक केली. केलू पांडू मडकाम उर्फ दोळवा रमादोहे, कोरचा उर्फ डुम्मी अशी दोन जहाल माओवाद्यांची नावे आहेत. या दोघांवर शासनाचे आठ लाखांचे बक्षीस होते. छत्तीसगड सीमेवरील किवेर येथे माजी पंचायत समिती सभापती सुखराम मडावी यांची एक फेब्रुवारीला गळा दाबून हत्या करत माओवाद्यांनी त्यांच्या मृतदेहावर पत्रक सोडले होते. दरम्यान अकरा फेब्रुवारी रोजी दिरंगी फुलणार जंगलात पोलीस व माओवाद्यात चकमक झाली होती. यात महेश नागुलवार या जवानाने माओवाद्यांशी लढताना आपल्या प्राणाची आहुती दिली होती. या दोन्ही प्रकरणात या दोघांचा सक्रिय सहभाग होता. भामरागड तालुक्यातील आरेवाडा जंगल परिसरामध्ये हे दोघे फिरत असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस पथक व सीआरपीएफच्या सदतीस बटालियनचे जवान यांनी संयुक्त मोहीम राबवून त्यांना मोठ्या शिताफीने अटक केली. ही कारवाई गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफच्या जवानांनी केली.